नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे आपलं Bhakti Bhav Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लवकरच म्हणजे येत्या मंगळवारी 25 जून 2024 या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहे. वर्षातील ही पहिली आणि शेवटचीच अंगारकी चतुर्थी आहे. त्यानंतर डायरेक्ट आपल्याला 2025मध्ये म्हणजे एक वर्षांनी अंगारकी चतुर्थी योग येणार आहे. या दिवशी भक्तजन गणपतीची भक्तिभावाने आराधना करतात. असे म्हणतात की गणपतीची आराधना केल्याने गणेशाची कृपा आपल्यावर सदैव राहते. तर या दिवशी गणपतीची नेमकी पूजा कशी करावी, पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवनवीन सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये इथे तुम्ही बघू शकतात, एका ताटामध्ये मी गणपतीची मूर्ती घेतली आहे, त्यानंतर जानवं घेतलं आहे, वस्त्रमाळ घेतली आहे, तसेच माझ्याकडे एक छोटी मोत्यांची माळ आहे, ती सुद्धा मी गणपतीला घालण्यासाठी घेतली आहे. त्यानंतर फुले घेतली आहेत, दुर्वा घेतल्या आहेत, चंदन, गुलाल आणि अक्षता सुद्धा घेतल्या आहेत. तर इथे मी तुपाचा दिवा घेतला आहे, 2 फुलवाती घेतल्या आहे आणि त्यात तूप टाकलं आहे. आरतीसाठी इथे कापूर घेतला आहे. गणेशाला विराजमान करण्यासाठी एक छोटासा चौरंग घेतला आहे. त्यानंतर इथे तेलाचा एक दिवा मी लावून घेतला आहे. नैवेद्यासाठी इथे मी एक फळ घेतला आहे, एक ॲपल घेतला आहे. इथे तुमच्याकडे जे कोणतं फळ असेल ते तुम्ही नैवेद्यासाठी घेऊ शकतात. केळी असेल, डाळिंब असेल, चिक्कू असेल, जे काही असेल ते नक्की घ्या. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य मी इथे घेतला आहे. त्यानंतर हळदी कुंकू घेतला आहे. गणपतीला अभिषेक घालण्यासाठी पाणी घेतलं आहे, तसेच पंचामृत घेतलं आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, तूप आणि मध यांचं मिश्रण मी इथे बनवलं आहे. पूजेसाठी अंथरण्यासाठी इथे मी लाल वस्त्र घेतलं आहे, अगरबत्ती घेतलेली आहे. चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी देवघरातच समोर लाल वस्त्र अंथरले आहे. आता कुठलीही पूजा करताना सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि दिव्याची पूजा करून घ्यायची असते. तर इथे मी थोड्या अक्षता टाकून त्यावर दिवा ठेवतीये आणि या दिव्याची सुद्धा हळद, कुंकू, अक्षता, फुल वाहून आपल्याला पूजा करायची आहे.
त्यानंतर आता आपण गणपतीला अभिषेक घालून घेऊयात. तर इथे मी एका तामणात अशा प्रकारे गणपतीची मूर्ती ठेवली आहे आणि बाजूला थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहे. पाकळ्या नाही टाकल्या तरी काही हरकत नाही, छान दिसावं म्हणून मी टाकल्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, म्हणजे पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर गणपतीला अभिषेक घालताना गणपतीच्या स्तोत्राचा, मंत्राचा पाठ करायचा आहे आणि म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पाठ असेल तर अतिउत्तम, तुम्ही ते म्हणत म्हणत अभिषेक करू शकता, किंवा जर येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून दिले तरी चालते. आणि तेही करायचं नसेल तर तुम्ही सरळ सरळ ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करू शकतात. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने, परत पंचामृताने आणि शेवटी पाण्याने, अशा प्रकारे जोपर्यंत अथर्वशीर्ष चालू आहे तोपर्यंत अभिषेक करत चला. आता अभिषेक झाल्यानंतर पाण्याने मूर्ती स्वच्छ करून ती पुसून घ्यायची आहे. हे अभिषेकाचे पाणी तुम्ही प्राशन करू शकतात किंवा झाडांना टाकले तरी चालते. त्यानंतर आता मी गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून इथे छोट्या चौरंगावर विराजमान केली आहे. आता या गणपतीची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, चंदन, गुलाल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर इथे ही छोटी मोत्यांची माळ मी गणपतीला घालून घेतेय, तसेच जानवं सुद्धा घालून घेतेय आणि त्यानंतर वस्त्रमाळ मी अशा प्रकारे गणपतीला अर्पण करत आहे. अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपतीला लाल फूल आणि दुर्वा व्हायच्या आहेत. जर तुमच्याकडे जास्वंदाचे लाल फूल असेल तर अतिउत्तम, कारण गणपतीला जास्वंदाचे लाल फूल अतिशय प्रिय आहेत. तसेच दुर्वा सुद्धा गणपतीला खूप प्रिय आहेत. माझ्याकडे जास्वंदाचे फूल नव्हते म्हणून मी इथे गुलाबाचे लाल फूल वाहत आहे. यानंतर आता आपल्याला गणपतीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात मी एक ॲपल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला अर्पण करतेय. या दिवशी खरं तर आपल्याला गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. सध्या माझ्याकडे मोदक नाहीयेत, पण अंगारकी चतुर्थी दिवशी जेव्हा तुम्ही पूजा कराल त्या दिवशी मोदक अवश्य बनवा आणि गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवा, कारण गणपतीला मोदक खूप प्रिय आहेत. आणि हे मोदक नंतर तुम्ही घरातल्यांना प्रसाद म्हणून द्या. आता सर्व पूजाविधी आटोपल्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. तर इथे मी 2 फुलवाती घेतल्या होत्या, त्यात तूप टाकलं होतं, त्याचा दिवा मी लावून घेतेय. तसेच कापूरसुद्धा मी इथे लावून घेत आहे आणि त्याने गणपतीची आरती करणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. सुख करता दुःख करता आरती तर तुम्हाला येतच असेल, ही आरती आपल्याला म्हणायची आहे.
गणपतीला धूप सुद्धा ओवाळायचा आहे आणि मनोभावाने गणपतीला नमस्कार करून आपल्या सुखशांतीसाठी, सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे ही साधी सोपी पूजा आपल्याला चतुर्थी दिवशी करायची आहे. तर सेम अशीच पूजा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला, ती जरी अंगारकी नसेल तरी दर महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येते त्या चतुर्थीला तुम्ही ही पूजा करू शकता आणि ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. दोन्ही वेळेस केले तरी चालते. जरी तुम्ही सकाळी ही पूजा केली तरी संध्याकाळी चंद्रोदयानंतर परत ही तुम्ही पूजा करू शकतात. अभिषेक नाही घातला तरी चालेल, पण संध्याकाळी परत एकदा गणपतीची पूजा नक्की करा आणि गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवा. तर 25 जून या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी आहे. तर यावेळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे जर तुम्ही उपवास करत असाल तर. ज्यांना कोणाला नव्याने संकष्टी चतुर्थी उपवास चालू करायचे असतील तर त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून उपवास सुरू करू शकतात, किंवा जरी तुम्हाला कंटिन्यू करायचे नसतील तरी फक्त अंगारकी संकष्टी चतुर्थी धरली तरी चालते, कारण ही एक अंगारकी केल्याने 21 संकष्टी केल्याचे फळ मिळत असते. तर अंगारकी चतुर्थीचे महत्त्व काय आहे, तसेच यामागील पौराणिक कथा काय आहे, ही सर्व माहिती मी एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि ज्यांना कोणाला मिठाची संकष्टी चतुर्थी व्रत चालू करायचे असेल ते सुद्धा तुम्ही या चतुर्थीपासून चालू करू शकतात, कारण परत एक वर्षांनीच आपल्याला अंगारकी चतुर्थी योग येणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा आणि ही माहिती हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.